भारावलेल्या मंत्रमुग्ध वातावरणामध्ये हा जो भक्तीचा महासागर मंचर मार्केटमध्ये आलेला आहे, सर्वांना शतशः आधी लीन होऊन आम्ही नमस्कार करतोय. आणि आपल्या भक्तिसागरामुळं या ठिकाणी भगवद्गीता साक्षात श्रीकृष्णाने अवतरली आहे. आम्ही यामध्ये कुणीही नाही आहे, आपण आणलेली ही भ-, भगवद्गीता येथे भगवंतानी पा-, पार पाडलेली आहे, एवढीच आमची भाव, भा-, भावना या ठिकाणी आहे. मी या ठिकाणी यासाठी उभा आहे की ही भगवद्गीता या मार्केट यार्डमध्ये कशी आली. ब-, ज्या वेळेला पहिला दिवस झाला या भगवद्गीतेचा, त्यावेळेला भगवद्गीतेची महिमा आम्ही ऐकली. महाराजांनी सांगितलं, महाराज, महाराजांच्या वाणीवर अगदी सरस्वती या ठिकाणी आरूढ झालेली आहे. आणि आपण ज्या वेळेला या मंत्र, मंत्रमुग्ध होऊन सात दिवस या ठिकाणी ऐकली, पहिल्याच दिवशी त्यांनी सांगितलं की भगवद्गीता कुठेही होत नाही, त्यासाठी पूर्वसंचिताचं भाग्य आणि पुण्य आपल्या फळाला असावं लागतं. आणि आम्ही खूप भाग्यवान आहे की या ठिकाणी, आणि त्यांनी सांगितलं होतं की कुठेतरी एखाद्या गोष्टीची ज्या वेळेला हाव किंवा एखाद्या गोष्टीची मागणी असते, त्याचं बीज पहिल्यांदा मनामध्ये रोजावं लागतं. ज्या वेळेला या ठिकाणी दोन हजार तीनमध्ये रामायण झालं, अतिशय अभूतपूर्व असा कार्यक्रम झाला. आमच्याकडून तो झाला नाही, तो रामाने घडवून आणला होता. आणि या ठिकाणी आमची कुवत नाही एवढा मोठा काम करण्याची आणि करण्याची, हे आम्ही घडून आलेलं आहे फक्त देवाच्या आणि आपल्या सगळ्या संतजनांच्या याची. आज जे संत सज्जन या ठिकाणी उपस्थित आहे, मी सर्वांची क्षमा मागतो, माझ्याकडे सीमित वेळ आहे, मी कोणाचंही नाव घेऊ शकलो नाही, त्यामुळं सर्वांच्या प्रती दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपल्याला वेळ खूप कमी आहे. फक्त ही कथा या ठिकाणी का आली या ठिकाणी याचा फक्त एक पूर्व इतिहास सांगतो. या ठिकाणी ज्या वेळेला स्वामी या ठिकाणी काम करायला सुरुवात केली ती दोन हजार तीनमध्ये, त्यावेळेला त्यांचं सतरा अठरा वर्षाचं वय असेल. आणि या ठिकाणी स्वर्गीय आपले वसंतराव भालेराव यांच्या प्रेरणेतून गणपती उत्सवाचं पुनरुत्थान झालं होतं आणि त्या मंडळाचं अध्यक्षपद मिळावं अशी त्यांच्या मनामध्ये त्यावेळेला एक, एक रोपटं रुजलं होतं. काळ खूप गेला, त्याच्यामध्ये त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला, राजकीय क्षेत्रामध्ये ते पुढे गेले आणि तो जो त्यांचा भाव होता तो तसाच राहिला. पण योगायोगाने दोन हजार एकवीस बावीसच्या नंतर त्यांना या ठिकाणी संचालक म्हणून यायची संधी मिळाली आणि त्यावेळेला पुन्हा आमचा संवाद सुरू झाला. त्यांनी या ठिकाणी बघितलं की एक कठीण काळामधून या ठिकाणी मार्केट मित्रमंडळ गेलं होतं. मार्केट मित्रमंडळ हे आडत असोसिएशन, व्यापारी, हमाल बांधव आणि या परिसरातले कमर्शियल यांचा मिळून झालेला आहे. आणि एक संघर्षाचा वातावरण खूप काळ या ठिकाणी राहिलं होतं. इथल्या एकीला थोडासा तडा जात होता आणि पुन्हा एकदा त्यांना वाटलं की जी दोन हजार तीनमध्ये रामायण झालं होतं त्यावेळेला बावीस तेवीस वर्षाचा काळमध्ये गेलेला आहे आणि अशा काळामध्ये जी इथे उत्कर्ष झाला होता तो फक्त इथल्या सगळ्या घटकांच्या एकीमुळे झाला होता. ज्यावेळेला एक टीम एकत्र असते त्यावेळेला सर्व मार्केटचं उत्थान होतं, सर्व व्यापार वाढतात.
गेल्या वर्षी या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती, खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं, कांद्याने वांदा केलं होतं, आमचा बटाट्याचा व्यवसाय कमी झाला होता. अशामध्ये या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला विचार होत होता, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, त्यांनी साधारणतः दोन हजार एकवीस बावीस तेवीसच्या सुरुवातीला ज्यावेळेला इथं आले त्यांनी विचार केला की दोन हजार तीन सारखा एखादा कार्यक्रम पुन्हा एकदा या मार्केटमध्ये व्हावा. संधी काही मिळत नव्हती, काळ खूप जात होता, अशा काही गोष्टी घडत नव्हत्या. दुर्दैवानं वसंतरावांना कमी आयुष्य मिळालं आणि त्यांच्या जाण्यानंतर जी रिकामी जागा झाली होती ती सगळ्यांच्या विचाराने साहेबांनी तरुण म्हणून एक कार्यकर्ता म्हणून निलेश स्वामींच्या ताब्यात दिली आणि आल्या आल्या त्यांनी एक संकल्प केला की इथली जी शक्ती आहे, हमाल मापाडी व्यापारी आणि सगळे जे खरीददार आहे, या सगळ्यांनी एक संघ काम केलं पाहिजे, एक जूट म्हणून काम केलं पाहिजे. आणि त्या संघ त्या संकल्पनातून आम्ही खूप दिवस काम करत होतो, पण काही कुठल्या गोष्टींनी त्याच्यामध्ये पुढे जात जाता येत नव्हतं. पण योगायोगाने ह्या जून महिन्यामध्ये आमची चार पाच मंडळी जी संशोधित कीर्तनाला जातात आणि संप्रदायामध्ये जातात, त्यांच्या सांगण्यातून एक त्यांच्या पण एक मनामध्ये आलं की त्यांनी कळंबला महाराजांची कथा ऐकली, भागवत कथा. त्याच्यानंतर त्यांनी नागापूरला ही कथा ऐकली आणि त्यांच्या मनामध्ये एक भाव उत्पन्न झाला की ही पवित्र अशी अठरा पुराणमधले महापुराण आपल्या मार्केट यार्डमध्ये एकदा तरी व्हावं, अशी एक त्यांच्या मनामध्ये संकल्पना आली. परंतु त्याच्यामध्ये पुढे जाता येत नव्हतं आणि असा एक वेळ आली की हा आम्हाला हा कार्यक्रम करायचा आहे, तर चार पाच जणांनी आमच्यामध्ये त्याच्यामध्ये बाबू शेठ असतील, माऊली थोरात असेल, आमचे संचालक राजू शेठ भंडारी असतील आणि बाळासाहेब थोरात यांनी स संत पंढरीमध्ये जाऊन महाराजांची गाठ घेतली आणि आम्हाला तारीख द्या म्हणून आग्रह धरला. आपल्याला ही जी तारीख मिळालेली आहे ती तारीख दुसऱ्या शहराला दिली गेलेली होती, परंतु भगवंताची कृपा झाली आणि हीच तारीख आम्हाला परत मिळाली आणि आमच्यासाठी हाच योग्य वेळ होता, कारण हे संपूर्ण मार्केट कांदा बटाट्याचं ह्याच वेळेला रिकामं असतं. इतर वेळेला जर तारीख मिळाली असती तर आम्ही करू शकलो नसतो, परंतु भगवद्गीतेला स्व भगवंताला इथे पाठवायचं होतं भग महा श्रीमद भागवताला, आणि त्यामुळं आम आपल्याला हा संधी मिळालेली आहे. आणि त्याच्यामधून पुढे जायला सुरुवात झाली. अनेक सुरुवातीला अडचणी आल्या, पण शेवटी ही कथा या ठिकाणी होणार हे भगवंताचाच आदेश होता आणि त्यामधून ही क कथा या ठिकाणी आलेली आहे. ही या मागची मी या ठिकाणी पार्श्वभूमी या ठिकाणी सांगितली. ही कथा ज्या वेळेला होती, ह्या एवढं मोठं शिवधनुष्य पेलणं आमचं काम म्हणजे आमची कुवत नव्हती. या मागे जसं पडद्याआडचे कलाकार आहेत, आम्ही जरी समोर असलो तरी ही जी कल्पना आहे आणि संकल्पना ही साकार करताना खूप लोकांचं याच्यामध्ये कष्ट आहे. मी या ठिकाणी कृतज्ञता या ठिकाणी आपल्या स-, समोर प्रगट करू शकतो की आम्ही जे काही इथे तुम्हाला कार्यकर्ते दिसतोय याच्यापेक्षाही काही कार्यकर्ते यापेक्षा भोजन कक्ष आणि बाहेरचे सिक्युरिटी याच्यामध्ये आहे. जर तुम्ही परवा या ठिकाणी खूप मोठा पाऊस झाला, पावसाचं पण बघा, ह्या महायज्ञ सुरू असताना सगळे संत सांगतायत की कुठल्याही यज्ञात पर्जन्याने जर हजेरी लावली तर तो महायज्ञ अतिशय पवित्र आणि मंगलमय होतो. आणि महाराज या ठिकाणी असं आहे की इकडून सात आठ किलोमीटर, पलीकडे सात आठ किलोमीटर, सगळीकडे कमी पाऊस झाला आणि या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. आमची जी पन्हाळी आहे याच्यामध्ये पाणी मावत नव्हतं, समोरच्या बाजूला ते उचंबळून बाहेर पडली, एवढा मोठा आशीर्वाद या ठिकाणी आला. फक्त आमची त्रेधा तिरपीट झाली, ज्या ठिकाणी भोजन कक्ष आहे त्याची व्यवस्था आम्हाला खूप अवघड झाली होती. मी श्रीधरला विनंती करेल का जे लोक इथं तुम्ही बघू शकले नाही त्या लोकांची मेहनत ते ग्राउंड सुकवण्यासाठी किती होती, जर तो दाखवू शकला आपल्याला एक सेकंदासाठी तर मी खूप त्याचा उपकार मानेल की जे लोकांना इथे आरती पण बघायला मिळाली नाही, कथा पण बघायला मिळ-, मिळाली नाही, पण तुमच्या प्रसादासाठी ते किती मेहनत करत होते आणि सगळं ग्राउंड त्यांनी सुकवलं होतं. सुकवल्यावरही परत मोठी धार आली आणि पुन्हा त्यांचे प्रयत्न वाया गेले. परंतु आपल्याला श्रीकृष्णाच्या कृपेने याच ठिकाणी सगळ्यांना प्रसादाचा लाभ मिळाला आणि आमचं कुठलंही अन्न वायाला गेलेलं नाही. सर्वात महत्त्वाचं, या कथेला कसं ऐकावं हे आपल्या उदाहरणातून आमच्या काकी आदरणीय किरणताई यांनी दाखवून दिलं. मी त्यांची क्षमा मागतो, त्यांना अशा गोष्टी बोललेलं आवडत नाही, पण त्या प्रत्येक दिवशी इथे येताना आमच्या अन्नदानाच्या स्वागत कक्षापाशी पावती फाडत होते, नाव टाकत नव्हते आणि इथे येत होते. आम्ही विचारलं असं रोज का होतंय, तर त्यांनी सांगितलं कुठलीही भगवत पुराणाची किंवा मोठी कथा ऐकताना त्याच्यासाठी कुठलं ना कुठलं आपण दान करायचं असतं आणि मगच कथा ऐकायची असते, असं शास्त्र आहे. हा पहिल्यांदा त्यांनी आम्हाला दिलेला आदर्श आहे, त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या मारूया. आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम होत असताना आमच्याकडून, आमच्या कार्यकर्त्याकडून, माझ्याकडून आपल्या सर्वांची गर्दी ज्या वेळेला झाली त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना खुर्च्या नाही देता आल्या. कित्येक महिला, कित्येक वयस्कर महिला, कित्येकांना पायाचे त्रास होते, सगळ्यांना खुर्च्या आम्ही देऊ शकलो नाही. सगळे काही जण नंतर येऊन मागत होते, पण आमची ही क्षमता तोकडी पडत होती. एवढा ओसंडून तुम्ही या ठिकाणी हे दिला, प्रतिसाद दिला. यामुळं आमच्याकडून, आमच्या कार्यकर्त्यांकडून जर आपल्याला थोडी शिस्त लावताना थोडीशी आपल्याला त्रास झाला असेल, चुकीचा शब्द आला असेल आणि आमच्याकडून कुठलीही काही जर उपमर्द झाला असेल, अतिशय विनम्रतेने, अतिशय हात जोडून सगळ्यांच्या चरणी लीन होऊन आम्ही तुमची क्षमा मागतो. फक्त आमची भावना आपल्याला भगवद्गीतेचा श्रवण आणि याचा लाभ व्हावा ही होती. आमच्या चुका आपण पोटात घ्याव्या एवढी या निमित्ताने विनंती करतो. यानंतर मी आयुष्यामध्ये खूप आम्ही रामायणापासून मी कार्यक्रम करतोय, बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो, पण मी माझ्या आयुष्यात महाराजांसारखं व्यक्तिमत्व बघितलं नाही. हे जिथे करतात तिथे कुठलंही मानधन घेत नाहीत आणि जिथे कथा करतात तिथे जेवणही करत नाही आणि पाणीसुद्धा घेत नाही. आम्हाला ते कुठे जेवत होते, काय करत होते काहीच माहिती नाही आहे. असे अशा पद्धतीचे कथाकार मी पहिल्यांदा आयुष्यात बघितले. माझ्याकडे खूप सीमित वेळ आहे, खूप बोलायचं होतं, खूप मन उचंबून आलंय, पण आमच्या मार्केट वा-, वासियांसाठी हा अभूतपूर्व असा क्षण आहे. आम्ही आमच्या आयुष्यात हा विसरू शकत नाही. आम्ही हे केलेलं नाही, हे बस-, साक्षात भगवंताने केलेलं आहे. एवढीच भावना या निमित्ताने आम्ही व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.